आषाढी एकादशी निमित्त बेळगाव येथील येळूर गावातील शेकडो भक्तांनी बुधवारी पावसाच्या सरींमध्येही पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी दिंडी यात्रा काढली परंपरेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढवारी पालखी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे टाळ मृदुंग व वा इतर वाद्य सामग्रीसह सहभागी भाविकांसाठी प्रत्येक गावात अल्पोपहार जेवण आणि रात्र वास्तव्याची व्यवस्था करण्यात आली आहे यात्रेदरम्यान संपूर्ण प्रवासात कीर्तन हरिनाम संकीर्तन आणि नीतीमूल्ये शिकवणाऱ्या कथा प्रवचन महाराजांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहेत सुमारे पंधरा दिवस चालणारी ही दिंडी यात्रा पंढरपूरच्या विठोबाचे दर्शन घेऊन पुन्हा बेळगावला परतणार आहे वैष्णव सदनाश्रम येल्लूर धामणे ते पंढरपूर बाई दिंडी आमची गेल्या चौदा वर्षापासून सुरुवात आहे या दिंडीची सुरुवात वैकुंठोशी गुरुवर्य तुकाराम महाराज मुरगोड यांच्या या मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी पंढरपूरला दरवर्षी आषाढीला जाते आणि यावर्षी त्याच पद्धतीनं सुद्धा काल सकाळी आठ वाजता येळून सुरुवात झालेली आहे आणि मुक्काम रात्री जुल्हेबगाव येथे होत आज जुल्हे बेगावून सुरुवात झालेली आहे आज आम्ही चन्नामा सर्कलमध्ये उपस्थित आहोत की अशीच दिंडी कायमस्वरूपी चालणार आहे या दिंडीमध्ये जवळजवळ तालुक्यातील आणि खानापूर तालुक्यातील तीनशे साडेतीनशे भाविक आहेत आणि असंच आम्हाला आमच्या गुरुवऱ्यांच्या आशीर्वादानं ही दिंडी चालत आहे आमचे दिंडीचे चालक नारायण मारुती महाराज सांबरेकर या दिंडीला मार्गदर्शन करत आहेत त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी दरवर्षी जात आहे अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी ही दिंडी पंढरपूरला जाईल आणि पंढरपूर इथं या भागातील सर्व नागरिकांना शेतकऱ्यांना सुखशांती लाभो ही मागणी आम्ही करणार आहोत पांढुरंगाकडं एवढे बोलून देव बाळू केरवाडकर गामडे वैकुंठबाशी परमपूज्य मौनानंद महाराज म्हणजे तुकाराम महाराज यांच्या आशीर्वादाने गेली तेरा वर्ष पाहिजेंदी चाललेले आहे पालखी सोडा चाललेला आहे आणि या पालखी सोड्यातील बेळगाव आणि परिसरातील जवळजवळ पंचवीसतून अधिक गावातील माऊली भक्त या पालखी सोड्यामध्ये सहभागी झालेले आहेत उन्हातानाची आणि त्याच पावसाची कशाची तमा न बाळगता माऊलीचं दर्शन घेण्यासाठी हे माऊली भक्त अतिशय अतिशय आतुरलेले आहेत वाटेमध्ये येणाऱ्या अनेक समस्यांच्यावरती मात करून विठ्ठल दर्शन कसं मिळेल माऊली दर्शन कसे मिळेल यासाठीची उत्सुकता या, या संपूर्ण माऊली भक्तांच्या मध्ये लागलेली आहे आणि हे माऊली भक्त आज बेळगावहून निघता आहेत त्यांच्या या प्रवासामध्ये माऊलीने कोणत्या प्रकारचे अडी आणून देत आरोग्य चांगलं लाभोत त्याचबरोबर माऊलीचं दर्शन होत आणि अशी जी परंपरा अखंड आम्हाला मिळण्याची संधी मिळवत अशी अपेक्षा मी आजच्या या दिनी तुम्हाला सर्वांच्या वतीने अपेक्षित होय माऊली नक्कीच आम्हाला सहकार्य करील आणि येता जो मार्ग आहे त्यांचा तो सुखद होईल अशी प्रार्थना मी मावलीगिरी पन्ना करतोय तुमचं नाव सांगा तुमचं नाव सांगा पाटील विनोद कोलकार केम मराठी बेळगाव